नमस्कार. तुमच्या मुलांवर चिडचिड केल्याने नेमकं त्यांचे काय काय नुकसान होत आहेत हे नक्की जाणून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढच्या वेळेस चिडचिड करताना नक्की आठवण येईल. मुलांवर जास्त चिडचिड केली किंवा ओरडलं तर मुलांचा कॉन्फिडन्स कमी होतो. बऱ्याच महिला मला म्हणत असतात की मॅम, ओरडलं नाही तर ते ऐकत नाही. ओरडण्याची पण एक पद्धत असते, त्या पद्धतीनुसार मुलांवर ओरडायला ओरडायला शिका. मुलांचा कॉन्फिडन्स कमी करू नका. मी खूप ठिकाणी असं बघत असते की बघा, खूप वेळेस काही महिलांचं दुसरीकडे काही प्रॉब्लेम आहे, दुसरं त्यांच्या डोक्यात काही चालू आहे, त्यांना दुसरं काही टेन्शन आहे आणि मुलांनी थोडंसं पण काही केलं की त्या लगेच येऊन मुलांवर ओरडतात आणि ज्याच्यात मुलांची काहीच चुकी नसते. तुम्हाला ही गोष्ट समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे की मुलांवर अशा पद्धतीने नका ओरडू की तुम्हाला तुम्ही तुमचं लहानपण एकदा आठवून बघा आणि ते तिथे तुमचं कनेक्ट नाही होणार. ह्या गोष्टीची नेहमी काळजी घेत चला. हे बघा की तुम्हाला मुलांवर मुलं बोलत असतात कधी कधी आणि आपण खूप पटकन मुलांवर ओरडून देतो आणि मुलांना म्हणतो एकदम चुप्प बैस. हे अतिशय चुकीचं आहे, कारण की मी इथे प्रत्येक एका आईला विचारेल की तुमची मुलं शांत असताना उलटं तुम्हालाच आवडणार नाही. मला सुद्धा दोन जुळ्या मुली आहेत आणि मी माझ्या मुलींना जेव्हा व्हॅक्सिन द्यायची आणि व्हॅक्सिन दिल्यावर माझ्या मुली आजारी पडायच्या आणि आजारी पडल्यावर त्या काहीच बोलायच्या नाही, त्या शांत राहायच्या, माझं अजिबात लक्ष नाही लागायचं. आजारी मुलं, शांत मुलं हे एक योग्य चिन्ह नाही आहे. मुलांनी नेहमी बोलत राहावं, हसत राहावं, खेळत राहावं. ते म्हणतात ना, बालपण दे ग देवा, बस तसंच असते की देवांना सुद्धा बालपण हवं हवंसं वाटलेलं आहे आणि बालपण हे खूप चांगलं असते, पण ते खूप वेळेस काही पॅरेंट्सच्या चुकांमुळे ते बालपण मुलं नाही जगू शकत. ओरडल्यामुळे मुलांचा कॉन्फिडन्स कमी होतो. जर घरात मुलं काही बोलले आणि तुम्ही जर मुलांवर ओरडले तर मुलं बाहेर बोलायला पण घाबरतात, भीतात. कधी कधी मुलं ना घरामध्ये एखादी गोष्ट सांगायला जातात आणि आपण पटकन मुलांना बोलतोय की तुला कोणी बोलायला लावलंय, तू शांत बस. अशामुळे मुलं बाहेर पण बोलताना विचार करतात, स्कूलमध्ये स्टेजवर बोलताना विचार करतात, त्यांचे स्वतःचे पॉइंट्स मांडायला विचार करतात. खूप वेळेस तुमच्यावर जर कोणी जोरात ओरडलं काही चूक नसताना तर तुम्ही खूप डिस्टर्ब होतात. बस मुलांसोबत पण असंच होत चालते. आपल्याला असं वाटते की मुलं लहान आहेत आणि ते विसरून जातात, भलेही ते विसरत असतील पण कुठे ना कुठे ते त्यांच्या ब्रेनमध्ये नेहमी खेळत असते. मुलांचं अभ्यासात मन लागत नाही. मी अशा काही महिलांना बघितलेलं आहे की ज्या महिला मुलांचा अभ्यास नाही घेत आणि त्या मुलांना शाळेत जाऊन खूप खूप गोष्टींना समोर जावं लागते. शाळेमध्ये मुलांना अभ्यास नाही केला म्हणून पनिशमेंट मिळत असते. घरी आई तिच्याच एवढ्या बाकीच्या फालतू टेन्शनमध्ये इतकी व्यस्त आहे, कोण काय बोललं, कोणी काय केलं ह्याच्यामध्ये आपण इतकं व्यस्त होऊन जातो, मुलांच्या अभ्यासाकडे आपण लक्ष देत नाही. अक्षरशः मुलांना शाळेत गेल्यावर खूप गोष्टींना फेस करावं लागते जर आई ठिकाणावर डोकं ठेवून नसेल तर. हो, माझे हे शब्द भलेही तुम्हाला टोचत असतील पण हेच खरं आहे. जर आईने मुलांकडे योग्य लक्ष दिलं नाही, खूप मदर्सला असं वाटते हा मी माझ्या मुलाला टिफिन देते, टिफिन देते, तुम्ही खाऊ घालतायत म्हणजे तुम्ही योग्य पद्धतीने पालक आहात असं बिलकुल नाही आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगेल, रस्त्यावरचे गाय कुत्रे सुद्धा त्यांच्या पिल्लांना अन्न अवेलेबल करून देत असतात खायला.
म्हणून आपण फक्त अन्न देणं एवढंच नाही आहे, तर मुलांना योग्य संस्कार देणं, मुलांना वेळ देणं, मुलांजवळ बसणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांच्याशी प्रेमात वागणं, त्यांच्यासोबत बसून टी व्ही बघणं, त्यांच्यासोबत बसून अभ्यास करणं आणि अभ्यासातल्या चुकांवर मुलांना न मारणं. आता ह्याचा काय पॉईंट आहे तो पण मी समजवते. भरपूर महिला काय करतात, मुलांना अभ्यासाला बसवलं, मुलांना देत दणादण मारायला सुरुवात करतात चुकल्यावर. याने काय होते, तुमची मुलं तुमच्याजवळ अभ्यासाला बसायला घाबरतात. हो, ही गोष्ट खरी आहे. मी बऱ्याच मुलांना बघितलेलं आहे की बरेच मुलं मम्मी नाही पाहिजे अभ्यास करताना हा विचार करतात. मी अशा काही मुलांना बघितलेलं आहेत की जे मुलं मी मी प्रत्येक घरामध्ये जेव्हा जाते तेव्हा लहान मुलांशी जेव्हा बोलते तेव्हा मुलं म्हणतात, बरं झालं तुम्ही आले, माझी मम्मी माझा अभ्यास घेणार होती. तुमच्या मुलांना असं कधीच नाही वाटलं पाहिजे तुम्ही अभ्यास घ्यायला बसल्यावर की तुमच्या घरी कोणी पाहुणे येतील आणि तुमचं त्यांच्याकडे दुर्लक्ष होईल. मुलं आवडीने तुमच्याकडे अभ्यास घेऊन बसायला पाहिजे. जितकं तुम्ही तुमच्या मुलांना प्रेमात शिकवाल, एक नाही दहा वेळेस शिकवण्याचा प्रयत्न करा. लक्षात असू द्या, तुम्ही लहानपणी खूप काही लवकर नाही शिकलेले आहात सगळेजण, प्रत्येकाला शिकायला वेळ लागतो. म्हणून मुलांना एक नाही दहा वेळेस संयमाने आणि शांतीने आणि प्रेमाने सांगण्याची कला स्वतःमध्ये ठेवा. मला एक खरं खरं सांगा, मी प्रत्येक महिलेला विचारेल, प्रत्येक पुरुषांना विचारेल, बाहेरच्या नाही त्या लोकांची किती बकवास आपण सहन करतो आणि त्यांना आपण कधीच काही उलटून बोलत नाही. आपण आपल्या मुलांच्या चुका का नाही सहन करू शकत? थोडंसं चुकलं की त्याला मारलं, थोडंसं. माझी मुलगी आठ वर्षाची झालेली आहे, अजूनही सेवन उलटा काढते आणि मी येते आठ वर्ष झाले तिच्या त्या गोष्टीवर तिला नेहमी सांगते, बेटा हा सरळ काढ, अजूनही ती तो सेवन उलटा काढते. पण मी माझा पेशन्स खरंच नाही सोडलाय तिला मारायला. मला माहिती आहे मी तिला जर का मारलं तर ती तो सेवन खरोखर सरळ काढायला शिकेल, पण मला हे पण माहिती आहे की जर का मी तिला मारलं तर तिला त्या सेवनवरून माझी नेहमी आठवण येईल की मम्माने मला मारलं होतं आणि मला ते नको आहे. कॉन्फिडन्स कमी नाही झाला पाहिजे. चुका प्रत्येकाकडनं होतात. मुलांच्या चुकांवरून मुलांना समजवत चला. मला माहिती आहे हार्डली एक ते दोन वर्षामध्ये माझी मुलगी सेवन बरोबर काढायला शिकून जाणार आहे आणि ती काही लाईफ टाईम उलटा नाही काढणार आहे. थोडा वेळ द्या प्रत्येक गोष्टीला. तुम्हाला कशा नवीन कला अवगत करायला वेळ लागतो. जर मी तुम्हाला उद्या सगळ्यांना बोलली की चला आता बसा आणि सगळ्याच्या सगळ्या जणींनी जापनीस एखादी डिश बनवा, तर तुम्हाला ती शिकायला वेळ लागेल, तुमच्याकडनं ती चुकेल. आपण कसे उकडीचे मोदक बनवतो दरवर्षी आणि बनवताना पहिलाच मोदक आपला एकदम परफेक्ट नाही बनत. हळूहळू हळूहळू जेव्हा आपले मोदक संपत येतात तेव्हा ते बरोबर बनत येतात. तशीच गोष्ट असते. थोडा वेळ द्यायला शिका. लहान मुलं आहेत, त्यांना मारून ओरडून त्यांच्यावर चिडचिड करून अभ्यास करून घेण्यापेक्षा खूप चांगलं आहे की तुम्ही त्यांच्यासोबत प्रेमाने वागून त्यांचा अभ्यास घ्या, थोडं त्यांच्या मनासारखं घ्यायला शिका. आणि सर्वात महिलांना मी एक महत्त्वाची गोष्ट सांगेल, जेव्हा बाहेर गल्लीमध्ये खूप मुलं खेळत असतात तेव्हा तुमच्या मुलांना अभ्यासाला घेऊन बसू नका, कारण की त्यांचं डोकं, त्यांचं मन पूर्णपणे बाहेर खेळते, फक्त ते शरीराने तुमच्यासोबत अभ्यास घेऊन बसलेले आहेत. थोडा वेळ का असेना मुलांना खेळायला वेळ द्या. सकाळी उठतात, शाळेत जातात, शाळेत वरून आल्यावर बऱ्याच जणांनी दोन दोन तीन तीन ट्युशन लावले, त्या ट्युशनला ते पळतात, रात्री अभ्यास करतात.
लाईफ टाईम पण तर हेच करायचं आहे. आपण स्वतःच बघा की आपण आपल्या स्वतःसाठी खूप कमी वेळ काढत आलेलो आहोत, म्हणून आपल्या मुलांचं आयुष्य पण आपण तसं नाही बनवू या गोष्टीची नेहमी काळजी घ्या. तुमच्या मुलांचा आत्मविश्वास तुमच्या हातात आहे. मुलांच्या अभ्यास करण्याच्या सोप्या सोप्या टिप्स कोणत्या कोणत्या आहे याच्यावर मी लगेच उद्या तुमच्यासाठी एक सेशन घेऊन येत आहे. हे सेशन अटेंड करण्यासाठी आमच्या ह्या पेजला फॉलो करा. आज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन आहे, ज्यामध्ये मी ह्या सेशनचा विषय घेत आहे मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, मुलांचा बेस कसा पक्का करावा, मुलांना इंग्लिश बोलण्यात कसं पक्कं करावं, यावरचं आजचं सेशन आहे दुपारी तीन वाजेचं. तुम्हाला दुपारी तीन वाजेचं झूमचं सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे सेशन अटेंड करा. आणि हो, मी लहान मुलांसाठी घेऊन आलेली आहे फोनिक्स क्लासेस. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. याची फी आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपये आणि पंचेचाळीस दिवसांचा हा क्लास असणार आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला कॉल किंवा मेसेज करू शकतायत. Thank you.